कविता घे ग, हे घे, पगार झाला पंधरा हजार रुपये आहे, हे ठेवून दे बरोबर.
बरं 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 द्या. मी काय म्हणतो, या पंधरा हजार रुपयात मी आता कानातले करून घेते. कानातलेच नाही मले.
बरं, कानातले मग आता एवढ्याचे कानातले केले, आता माझ्यावर तर काही जास्त खर्चाला काही राय नाही आहे. बरं घे करून पाहता ते.
विजू रे, मला जरा दवाखान्यात जावं लागते रे, हजार रुपये पाहिजे होते, आहे का तू अजून?
नाही बाई, मी आत्ताच हिला कानातले आणा आणतो म्हणते म्हणून मी सगळे पैसे देऊन दिले. आता तर नाही सध्या माझ्यावर काही.
बरं राहू दे, एक दोन दिवसांनी जाईन मी नंतर दवाखान्यात.
लहानपणीची आठवण.
हे घे व पैसे. ते डोकं दुखते म्हणतं ना, आणि तुला ताप पण आलेली आहे भरपूर. जा बरं दवाखान्यात जाऊन ये बरं.
बरं बरं येते मी दवाखान्यात जाऊन. चक्रा बी येऊ राहिला, दोन दिवस झाले, जाते पटकन दवाखान्यात.
बाबा, मंगरूळची यात्रा आहे, मला पैसे द्या ना जराशे यात्रेत जायसाठी.
नाही रे बाबू, आता पैसे आता मी आईला दिले ना पैसे दवाखान्यात. तिला दवाखान्यात जाणं अर्जंट आहे रे बा. आई यात्रेत राहू दे आता यावर्षी.
हे घे रे भाऊ पैसे, यात्रेत जातो म्हणतात ना, तू घे बाबा, यात्रेत रडू नको बा.
पण हे पैसे तर तुला दवाखान्यासाठी आहे दिलेले आहे बाबानं, मग मले मी यात्रेत तू दवाखान्यात कशी जाशील?
जाऊ दे, मी नंतर जाईल दवाखान्यात कधीतरी, बाबाला मागीन परत पैसे. तू एकदा जा यात्रेला, तू खुश झाला की झाला नाही बस.
ए जमलं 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 जमलं, यात्रेला जाणार. लहानपणी मला आनंदी ठेवण्यासाठी आईने तिला दवाखान्यात जाण्याचे पैसे सुद्धा मला देऊन दिले आणि मला खुश ठेवलं. मग आता तिला खुश ठेवण्याची आणि तिची सर्व तिला दवाखान्यात नेण्यासाठी पैसे देण्याची जबाबदारी माझी आहे.
कविता इकडे ये ग.
काय म्हणत होते?
ते पैसे दे बरं तुला दिलेले.
हे घ्या. पण तुम्ही ते कानातले आणायचे म्हणत होता ना?
राहू दे, कानातले वगैरे आपण नंतर आणू. आता सध्या आईला दवाखान्यात जाण्याची जरूरत आहे ना, म्हणून आधी पहिले तिचा दवाखाना करू आणि नंतर पैसे आले तर आपण कानातले करू.
बरं बरं घ्या.
आई, हे घे ग पैसे, जा बरं दवाखान्यात जाऊन ये बरं तू.
पण ते तुम्ही कानातले करायला जाणार होते ना?
अगं सोनं का तुझ्या दवाखान्यापेक्षा अर्जंट आहे का? तू आता दवाखान्यात जाऊन ये. कानातले काय आता दुसऱ्या पगारावर करता येईल. तर चला मंडळी, हा होता मदर डे स्पेशल. तसं तर सगळ्यांचंच आपल्या आईवडिलांवर प्रेम असते, म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आता नवीन विषयासह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.